श्रीराम. आता आपण एकशे पंधरावा श्लोक बघूया. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा, जनी बोलण्यासारिखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. श्रीराम. इथे समर्थ विवेकाच्या आधारे आपला अहंभाव दूर सारून वादाचा प्रसंग टाळल्यास निरहंकार वृत्तीने नम्रतेने चर्चात्मक संवाद साधता येतो असे सांगतात. जगात चार चौघात वावरताना बोलण्याप्रमाणे वागावे, नाहीतर लोकासंग लोकासांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण अशी अवस्था असू नये. म्हणून समर्थ भक्तिपंथाने जायला सांगतात. आपले बोलणे आणि आचरणात मेळ असावा. दुसऱ्यांनी आपल्याशी कसे वागावे असे आपल्याला वाटते तसे आपण दुसऱ्यांशी वागावे. समर्थांचा भर क्रियेच्या पालटावर आहे. मनाच्या श्लोकात समर्थ परत परत हेच सांगतात. उदाहरणार्थ, सदाचार हा थोर सांडून येतो. दुसरा, मना धर्मता नीती सोडू नको हो. तिसरा, देह त्यागिता कीर्ती मागे उरावी. चार, मना सज्जना हेची क्रिया धरावी. पाच, विवेके क्रिया आपुली पालटावी. हे सगळे एकदम साधणार नाही, पण प्रयत्नावर प्रयत्न तर सातत्याने करावेत. तेथे आळस नसावा, आत्मवंचना नसावी. त्यामुळे भक्तिमार्ग सोपा होईल. जय जय रघुवीर समर्थ.